म्हणजे महाराज हे पहा म्हणला,
चुप बस, चुप बस, तू तू बस, थांब, तू शांत हो जरा.
बोलण्याची पद्धत आहे रे.
हे पहा म्हणला,
ए, त्याला गरम जरा थंड पाणी प्यायला द्या, म्हणजे शांत होईल तो.
त्याला तुम्ही हे पहा म्हणला.
तर तीन गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. या तीन गोष्टीचं तुम्ही आकलन केलं, दोन गोष्टी पाळल्या तर तुमच्या जीवनात तुम्ही कधीच दुःखी होणार नाही. सुखी संसार करा, सुखी दरबार तुम्ही चालवाल, प्रजेवरती न्याय अन्याय हे तुम्हाला सहज समजेल. तेव्हा पहिली जी अट आहे, गोष्ट आहे, आणि ती म्हणजेच दारू प्यायची नाही.
दारू कुणीही प्यायची नाही.
पाच जणांशिवाय
पाच जण पिऊन ह्याला हाणावं, ह्याला हाणायला
पाच जणांनी ठराव घेऊया आपण.
हा असं म्हणजे का पाच जणांशिवाय प्यायचं नाही. कारण दारू एक असं विष आहे, दारू पिणारा माणूस कधी कुठं वकल. ऐका रे,
ऐका रे, अहो ते आम्हाला म्हणते, मला म्हणते.
ह्याला म्हणतो ऐक रे, ह्याला म्हणतो ऐक रे, तुझ्या बी देण्यात असू दे.
हा असू दे असू दे.
दारू पिणारा माणूस कधी कुठं वकल, गांजा वडणारा माणूस कधी कुठं भकल आणि रंडीबाजी करणारा माणूस कधी प्राणाला मुकल हे सांगता येणार नाही.
आणि लग आणि लघवी आलेला माणूस कुठं मुतल सांगता येत नाही.
कुठं मुकल सांगता येत नाही. त्यासाठी दारू कुणीही प्यायची नाही.
हो,
दारू प्यायची झाली तर दारू सोडा हा नेम काढूया. दारू सोडा, दारू सोडा टाकून प्या.
दारू सोडा
सरळ सांगितल्यावर आणते तुम्ही.
दारू सोडा टाकून द्या.
दारू सोडा संसार जोडा, टाकून प्या हो दारू सोडा.
हा का असं करूया, दारू एका जण प्यायचा संबंधच येत नाही.
कसं करूया? बंदच करून टाकूया. चल
तुम्हाला पटतंय का बघा.
बोल.
बोलू भाऊ, पटका खाली वडा, म्हणजे तुम्हाला ऐकू येणार नाही. जो कोणी दारू काढतोय बघा, तुम्हाला पटतंय का बघा.
हा बोल बोल, मूळ मुद्द्याला हात घाल.
मूळ याला हात घातला की प्रश्न
मूळ मुद्दा.
हा मूळ विषयाला हात घालतो.
हा,
जो कोण दारू काढतोय बघा, त्याला तुम्हाला पटतंय का? आपण महाराजांकडे घेऊन त्यांना भांडवल देऊया.
घरटी दारूचा धंदा झाला पाहिजे.
भांडवल दिव्या नवा ग्रामसभेचा ठराव घेऊया आणि बंद करूया.
हा ते मी म्हणतो
बाबासाहेब, खरोखरच आपलं राज्य जर सुजलाम सुफलाम चालवायचं असेल तर प्रथम आपल्या राष्ट्रातलं दारू ही हद्दपार झाली पाहिजे. कारण आपल्या राष्ट्रात इतके मोठमोठे शास्त्रज्ञ जन्माला आले, पण त्यालाही अजून अंत लागलेला नाही. या दारूचा उगम कुठे झाला आणि अंत कुठे होणार आहे? कारण दारू म्हणजे सुखी संसाराला लागलेला सगळ्यात मोठं ग्रहण आहे. या दारूमुळे कित्येक जणांचे संसार उद्ध्वस्त झाले, जवान मुली विधवा झाल्या. हे कशामुळे? फक्त दारूमुळे. कारण दारू ही नरक आहे, त्यात नऊ सागराचा अर्क आहे. दारू ही नरक आहे तर त्यात नऊ सागराचा अर्क आहे. काढणारा धूर्त आहे तर पिणारा त्याच्यापेक्षाही शतमूर्ख आहे. ही दारू आपल्या राष्ट्रात हद्दपार झाली पाहिजे. बाबासाहेब, आम्हाला पहिली अट बिनशर्त मान्य आहे.
वा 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 वा,
पिऊ नका, कुणी पिऊ नका हो.
बाबासाहेब, आपली पहिली अट आहे की मदिरा कोणीही प्राशन करायचे नाही. बाबासाहेब, तुमची ही पहिली अट आम्हाला मंजूर आहे.
अरे ही जरा आठच असलीच काय की मॅम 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 जीवन काय हे मोडले, काटा बिटा मोडलाय का? मान्य आहे असं म्हणायचं मॅम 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 म्हणजे काय बघा बंधुराज,
सांगा बाबासाहेब, आपली दुसरी अट कोणती आहे?
आता आमचं वय झालं, वय झाल्यानंतर कोणते अवयव निकामी होतात?
आता ते काय एक अवयव तर लय झेजला असेल, हळकुंडपेक्षा कमी झाला असेल,
कोणता?
बारीकच होतोय हो तो, बारीकच होतोय.
बारीकच होतो हो. हा
चांगलं निम्याला निम पाक कमी होते.
मूर्खासारखी भाषा बोलू नका.
तुम्ही काय म्हणताय?
माणूस वृद्धापकाळात गेल्यानंतर त्याचं कोणतं अवयव पहिल्यांदा निकामी होतं?
हा हा
बर मला सांगा, तुम्ही जवानीत कोणत्या अवयवाला लय नॅट लावले?
होय, त्याच्यावर त्याच्यावर ठरतं.
लय कोणत्याला नॅट लावले ती जरा बारीकच होत.
अरे हराम खोरानो, माणूस या संसार रूपी ज्या मोहजाळात ज्यावेळी पडतो त्यावेळी त्याच्या बुद्धीला जास्त ताण मिळत असतो आणि ज्यावेळी माणूस उतरत्या वयाला लागत असतो त्यावेळी त्या माणसाची बुद्धी थोडी भ्रष्ट होता येत असते.
बुद्धीला म्हणा.
जरा चुकीचं वाटते.
म्हणजे
जास्त माणसाला गुडघ्याला नेट लागतो.
साहेब या इकडे.
अहो काम करून ही
चार बाजूला तू किती वकील बोलतोय मला कळतंय.
काम करून ही अवयव कोणचा बाद होतोय म्हणता, गुडघं बाद होत असते.
काय काम, कसलं काम? चाल
काय
इकडे ये. तुला काय कळतंय?
मूर्खासारखी भाषा. एक बुद्धीत फरक पडतो. नंतर
होय ना, म्हणलं नाही
कसला कशात
आम्ही म्हणले मान्य केलंय घेऊ.
तुमच्या तोंडात आले.
माणसाची जास्त बुद्धी चालत नाही. त्यातून नेत्र नेत्रात थोडी चलबिचल होत असते आणि माणूस हळूहळू हळू शेवटी कोणत्या वाटेवर जातो? शेवटी माणूस कोणत्या वाटेवर जातो?
आपलं पहिलं म्हणजे शेवटची वाट आहे की हो
शाबास. कोणती शेवटची वाट?
स्मशानाकडे.
हा, बरोबर बोलला. आणि त्यावेळेस माणसाला समजतं की काही चुका केल्यात तरुणपणात, त्या चुका करायला नाही पाहिजे होत्या, परंतु वेळ निघून गेलेली असते.
त्याचं काय करायचं? गाडी गेल्यावर हात करून कोणती उपयोग आहे?
नाही, मला आता स्त्रियांचं काय बघू वाटत नाही.
आता बघू वाटत नाही हो. पहिलं मग बुबळ बाहेर पडली नजर खाली गेली नाही.
पहिलं त्यावरच पहिलं त्यावरच होता.
कसं नाही, स्त्रीची इज्जत गेलेली बघू वाटत नाही मला,
हा कुठली तरी चालेल.
आणि त्यासाठी मी कधी परस्त्रीकडे पाहिले नाही,
आदर्श घ्या, आदर्श घ्या मुलांनो.
कधीच नाही.
त्यांच्या हाताखाली पंचवीस तीस वर्ष आम्ही सर्व्हिस करतोय.
हो, पण त्यांच्या देखील तीस पंचवीस झाल्या अनुभवाच्या गोष्टी.
लहान होता तुम्ही बारीक, हा पण झाल्या त्या.
हा,
बघा आदर्श घ्या बापाचा. बापानं कुणा कुणाकडे वर नजरेनं बघितलं नाही.
अरे तुम्ही आदर्श घ्या, आम्हाला सांगू नका.
आम्ही आदर्श घेतलाच की मग.
मग आम्हाला सांगू नका.
अहो तुम्हाला सांगायचं काय काम आहे, त्यांचा आदर्श घेतलाय म्हणून तर महिन्याला बदलतो.
काय महिन्याला बदलतोस?
मग महिन्याला
काय काय महिन्याला बदलतोस तू?
कपडे बदलतोय महिन्याला मी.
हो हो सर, बदल बदल सर, काय नाही काय नाही.
तुम्ही काय म्हणताय सर?
आणि दुसरी अट आहे, परस्त्री माते समान जाण.
हा बघा,
परस्त्रीकडे वाईट नजरेने पाहायचं नाही.
शाबास.
बरोबर आहे बाबासाहेब.
परधन मानावे जैसे
जैसे वमन
रोमाना
परधन मानावे जैसे वमन, पर श्री माते समान जाण. जर का ती आली चालून तर धरावे तिचे दोन्ही चरण.
चरण खाली असतात, वरती असतं ते मरण असतं.
आता हे आम्हाला कळत नसेल का सांगा बरं.
बाबासाहेब, खरोखरच राज्य जर व्यवस्थित चालवायचं असेल, नीतिमत्तेत जर माणसाचा बदल होऊन द्यायचा नसेल तर आपण सांगितलेली दुसरी अट अतिशय महत्वाची आहे.
हा
कारण ज्यावेळी आपण या राज्यातून फेरफटका मारत असतो त्यावेळी आपल्या समोर येणारे प्रत्येक स्त्रीला माता माऊली समजून या समाजामध्ये माणसानं फिरण्याचा प्रयत्न केला तर कधीच कुठं अन्याय, अत्याचार, बलात्कारासारखे प्रकार घडणार नाही. आपली पत्नी सोडून या भूतलावरच्या प्रत्येक माता माऊलीला आपली आई बहीण समजावी. समोरच्या व्यक्तीकडे पाहत असताना माणसाची नजर नेहमी झुकलेली असली पाहिजे. ज्यावेळी त्याच्या नजरेत फरक पडवल त्यावेळी तो माणूस म्हणून जन्माला आलेला त्याच्या जीवनाचं कधीच सार्थक होत नसतं. कारण त्याच्या डोक्यात फक्त एकच विचार असतात, हैवानियत. आपली सांगितलेली दुसरी अट आम्हाला बिनशर्त मान्य आहे.
वा वा वा, भावी पिढीचा राजा.
बाबासाहेब, तुमची दुसरी अट आहे की पर स्त्री माते समान झाला. बाबासाहेब, तुमची दुसरी अट आम्हाला मंजूर आहे.
तिकडे
मग मग करतो काय
तिथं युवराज भाऊ आपल्या घरात आंब्याचं का खार आहे का?
खार व्हायचं जिभेला घासतोस का?
जिभेला हातान घासायचं नाही, पायतान पाहिजे टायला,
असं मग मग अडकतं या.
त्याशिवाय काटे मोडत नाही. नाही नाही म्हणजे मंजूर आहे म्हणायचं नाही सरळ का जीभ जळते.
बाबासाहेब, आपली तिसरी आणि शेवटची अट ती कोणती आम्हाला तेही समजू द्या.
आता तिसरी गाठ तेवढी सांगा म्हणजे पोरं मोकळी झाली.
त्या अटीनं आम्ही त्याचाही आदर करू.
आता ही दोन गाठी तर तुम्हाला मंजूर आहे का? हा हा हा.
दुसरं काय
तिसरी अट लक्षपूर्वक ऐका. युद्ध करताना रणांगणात शत्रूला लढता लढता वाट दाखवायची, पण पाठ कधी दाखवायची नाही, हे लक्षात ठेवा.
बाबासाहेब, शत्रूचं नाव करताच कशी तळ पायच्या मस्तकाला जाते. जरी आपलं राष्ट्र छोटच असलं तर या राष्ट्राला थोपून धरणारे दोन पुत्र तुमच्या पोटी आहेत. छातीची ढाल आणि मनगटाची समशेर करून येणाऱ्या शत्रूला थोपून धरण्याची ताकद आमच्यात आहे. ज्याप्रमाणे एखाद्या मेंढराच्या कळपात लांडगा शिरावा आणि त्यावेळी त्या मेंढराची दानादीन व्हावी, त्याचप्रमाणे येणाऱ्या शत्रूच्या कळपात शिरून त्यांची दानादीन करून त्यांना त्यांची वाट दाखवीन. पण कदापि आम्ही आमची पाठ दाखवणार नाही. हा आमचा तुम्हाला शब्द आहे.
शत्रू कोणी शत्रू नाव काढलं? शत्रू शत्रू नाव कोणी काढलं? शत्रूचं नाव कोणी काढलं? कोणी शत्रूचं नाव काढलं? काय झालं?
शत्रूचं नाव काढल्यावर तू आम्हा आमच्या सगळं हाणत सुटलाय.
का नाही शत्रूचं नाव काढल्यावर तळ पायाची आग मस्तकात गेली.
मस्तक तिथं नसतं, तुझा पार्ट बदलाय लागले.
होय नाही ते रागानं मला काय कळत नाही.
हा, काय करणार रे आपण शत्रू जर दिसला तर?
जोडीदार महाराजे, आपलं छोटं राष्ट्र समजून का परक्या राष्ट्रानं आपल्यावरती आक्रमण केलं, हे तुमचे दोन खांब लढतीलच, पण आम्ही दोघे जण मेलेल्या दुधाची आई पिलू नाही.
काय करणार
उलटाय लागलाय
काय झालं?
मेलेल्या आईचं दूध.
मेलेल्या आईचं म्हण.
हा, मेलेल्या आईचं दूध पिलू नाही. जोपर्यंत आमच्या रक्तात मनगट आहे.
अरे मनगटात रक्त.
अरे मनगटात काय लागा
आता? या ठिकाणी उन्हाळ्यात रताळाचा पाला मिळत नाही.
हॅलो,
मनकटात रक्त बना.
तुझ्या आईला उलटाय का लागले बरं मी? हे उन्हानं होत असेल तसं.
नाही नाही, तुम्हाला टेन्शन जास्त आलं युद्धाचं, त्यामुळे त्यात तुमचे शब्दांची खालवर होऊ लागली.
हो हो, दोन मल खाऊन लढतीलच महाराज, पण आम्ही दोघे जण फादर काय करू? काय करणार? शत्रू दिसला ना दिसला तिथं थांबणार नाही, पळतच घर गाठणार.
मग अरे वा, का रे?
ताकदीपेक्षा एकटी श्रेष्ठ
म्हणजे गरीब गावा.
गनिमी कावा.
बर
छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर माळ्याच्या जीवावरती संपूर्ण महाराष्ट्र काबीज केलं, तोच तो गनिमी कावा.
बर, तो कसा काय करणार रे?
शत्रू असा फाळ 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 भ्यायला पाहिजे.
फाळ फाळ भीत नाही, फाळ फाळ मुततात.
हे त्याच्या आईला हिथं ते गाणं झालं. शत्रू असा दिसला दिसला म्हणजे की पळतच घर गाठणार, धाड दिशे दार उघडणार,
बर, म्हणजे दरवाजा उघडणार.
हात घरात जाणार.
बर,
शत्रूला वाटलं पाहिजे आता काय बॉम्ब टाकतोय का गोळ्या घालतोय का ग्रेनेड टाकतोय, त्याला काळजी पडली पाहिजे, अंदाज आला नाही पाहिजे.
म्हणजे अंदाज आला नाही पाहिजे. बर,
धाड दिशे घरात जाणार, दार लावणार, गनिमी कावा, हात न कडी घालणार,
दरवाजा लावणार. बर, दरवाजाला
बायका पोरं जवळ घेणार,
कोणाची?
माझी घरात घरातली बाहेरची नव बायका पोरं जवळ घेणार आणि ज्या दिशेने शत्रू आमच्याकडे यायला लागलाय त्या दिशेची खिडकी उघडणार.
बर बर, अरे वा,
आता गनिमी काव्याला सुरुवात झाली बघा,
म्हणजे इथून पुढं गणी विकाव्याला सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
बर,
अशा शत्रू लागा देऊ देणार जवळ.
जवळ लागा देणार,
शत्रू असा जवळ आला आला हे आई बायलीवरून शिव्या देणार.
आला रे आला,
काय झालं
आई पाहिजे शिव्या देणार, त्याला भिवून शत्रू माघार जाणार ना.
आणि आम्ही बाहेर गेल्यावर आम्हाला जीव मारते.
मग एवढे शूरवीर आहात काय?
काही लागा गणित काय
आरामखोरानो, तुमच्या घरा शेजारची भावकीची भांडण नाहीत करी.
मग शत्रूला मग त्याच्या हातात घालून मर म्हणताय आम्हाला
अरे तुम्ही कशाला पुढे जाता, आम्ही आहे ना दोघं.
मरायला.
अरे मेलो तरी भेटणार, कारण या गोरगरीब जनतेचं रक्षण करताना मरण येणं हे साधी गोष्ट नाही.
तुमचं तुम्हाला आट मान्य आहे?
आम्हाला ही बिनशर्त अट मान्य आहे.
ह्यो खाऊन या. दोन आटी लय जातले देव.
या गाड्याला मान्य आहे.
बाबासाहेब, आपली तिसरी अट आहे, जर परक्या शत्रूने आपल्या राष्ट्रावरती आक्रमण केलं तर त्याला वाट दाखवायची, परंतु पाठ दाखवायचे नाही. बाबासाहेब, ज्याप्रमाणे भोरण्याच्या कळपामध्ये भैरी ससाला शिरतो आणि त्या भोरण्याच्या कळपाची दारात दान करतो, अशाच पद्धतीनं त्या शत्रूच्या सैन्यामध्ये घुसून त्या सैन्याची आम्ही दानादान करू, त्यांना वाट दाखवू, परंतु पाठ दाखवणार नाही.
हा याला दोन आटी दमवल्या पण गडी कळवंडीला चांगला आहे गेला का?
कळवंडीला पोरं बरे.
बरे आहे बरे आहे. नाही ते धाकटं पोरगं सगळ्याला चांगलं आहे. काढणी तशी आहे. अहो काढणे म्हणजे तोंडातून शब्द काढणे म्हणतोय मी. पण हे तुम्हाला बोलू तर तुम्हाला दम निघतोय.
मग कसं बोललात?
तुम्ही कवा हानी असं होतोय तुम्हाला.
यात मान्य आहे
दोघांनाही मान्य आहे.
महाराज. ही
बोला बाबासाहेब, आणखी काय आपली सेवा करू मी?
हो तेवढं द्या. ते म्हणतात ऊन लय पडले सोटाले म्हण पासा.
छोटा लेमन, छोटा लेमन.
काय ते तिने कुठलं पेट्यात तू कुठलं नाव घेतोय?
ए मी काय पितो ते त्याला सांग,
म्या हा, आणतो मी seven half seven half seven half.
नीट बोला.